दिवसभराची धावपळ, दगदग यामध्ये बघा रात्रीचा जो स्वयंपाक असतो तो आपल्याला करायचा कंटाळा येतो. सकाळीही भाजी चपाती करा, रात्रीही तेच करा. मग रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला काहीतरी हलकं किंवा आवडीने सर्व खातील, झटपट तयार होणारं असं करावंसं वाटतं. आज आपण अशाच डाळ चकोल्या तयार करणार आहोत. याला कुठे कुठे वरणातली फळंसुद्धा म्हटले जातात. आता बघा थोड्याफार अंतरावर रेसिपीमध्येही बदल असतो, नावामध्येही बदल असतो. आज ही पद्धत मी माझ्या घरची तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमचीही जी पद्धत असेल नवीन काही तीसुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा, त्या पद्धतीनेही मी नक्की करून बघेल. आज ही माझ्या घरची पद्धत आपण पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी आता आपण सर्वात आधी दोन प्रकारच्या डाळी घेणार आहोत. तर एक वाटी इथे आपण तूर डाळ घेतलेली आहे आणि त्यासाठी आपण अर्धी वाटी मुगाची डाळ घेणार आहोत. बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास असतो, तर इथे तुम्ही तूर डाळीचं प्रमाण कमी करून मुगाच्या डाळीचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता ह्या दोन्ही डाळी आपण धुवून घेणार आहोत स्वच्छ. आता रात्रीचं जर जेवण आपण करायचं म्हटलं तर असा हा झटपट एखादा पदार्थ तुम्ही केला ना तर बघा सगळेच आवडीने खातील. आता यामध्ये पाणी टाकून दोन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर आपण डाळी शिजायला टाकणार आहोत कुकरमध्ये. यातलं हे पूर्ण पाणी मी काढून घेणार आहे. इथे आपण तूर डाळ विदाऊट पॉलिश वापरलेली आहे. तर हे आता कुकरमध्ये मी शिजायला दोन्ही डाळी एक सोबतच घालणार आहे. आता डाळ शिजत असताना आपल्याला यामध्ये तुम्ही चमचाभर तेल, तूप जरूर घाला, यामुळे डाळ शिजतेही चांगली आणि तिची चवही छान लागते. आता मी यामध्ये जवळपास एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चमचाभर तेल, चुटकीभर हिंगसुद्धा घातलेला आहे. हिंग जरूर घाला डाळ शिजत असताना. मी रोजची जी डाळ शिजवते त्यामध्येही हिंग जरूर घालते. तर इथे आता आपण डाळ शिजवून घेणार आहोत. दोन शिट्या काढून घेणार आहोत. ही डाळ दोन शिट्यांमध्ये चांगली शिजली जाते. तर आता कुकर पूर्ण गार झाल्यावर आपण उघडून बघूयात. तर आता कुकर आपला थंड झालेला आहे आणि आता डाळ कशी शिजली हे आपण चेक करूया एकदा. तर इथे बघा मी झाकण तुम्हाला कुकरचं उघडून दाखवते. तर डाळ आपली छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता ही डाळ मी घोटून थोडी पातळ अशी करून घेते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेणार आहोत. इथे आपण आता गव्हाचं पीठ एका अशा पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी आता जवळपास दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आधीच चाळणीने मी गाळून घेतलेलं आहे. आता आपण ज्या ह्या चकोल्या तयार करणार आहोत ह्या चार ते पाच जणांसाठी आरामात पुरल्या जातील. तर इथे अर्धा चमचा ओवा मी हातावर असा चोळून यामध्ये घातलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चुटकीभर एवढी हळद घालायची आहे यामध्ये आणि अगदी दोन चुटकी एवढंच मी लाल तिखट घेतलेलं आहे. हलकंसं तिखट आपल्याला फक्त हलक्याशा तिखट चवीसाठी वापरलेलं आहे आणि यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि एक चमचाभरच तेल घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची म्हणजे चकोल्या चवीलाही छान लागतात. आणि आता सर्व घातलेले साहित्य एकत्र करून घ्यायचे आहेत. आपण जी हळद आणि लाल तिखट घातलं त्यामुळे त्या चकोल्या पूर्ण पांढऱ्या न दिसता त्याला हलकासा असा पिवळसर रंग येतो.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जी चपातीसाठी कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा थोडं घट्टसर असं भिजवून घ्यायचं. तर बघा ही आपली कणिक इथे भिजवून तयार झालेली आहे. जास्त सैलसर अशी आपण ही कणिक भिजवून घेतली तर ज्या चकोल्या आपण तयार करणार आहोत त्या व्यवस्थित तयार होणार नाहीत. तर बघा ही अशी तयार करून घ्यायची कणिक. आता आपण इथे जे चकोल्यासाठी डाळ आहे ती तयार करायला घेणार आहोत. तर आता आपण सर्वात आधी कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. चकोल्यासाठी जी आपण डाळ तयार करतो त्यासाठी फार जास्त असं तेलाचा सुद्धा आपण वापर करणार नाही आहोत. तर इथे मी अर्धा पळी एवढंच यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी फुटू द्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. जिरंही चांगलं असं फुलू द्यायचं. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. डाळ चकोल्यांमध्ये शेंगदाणे तसे वापरले जात नाही, पण माझ्या घरी आवडत असल्यामुळे मी घालते. तुम्हाला नाही आवडत असतील तर नाही घातले तरीही चालतील. आता हे शेंगदाणे खमंग असे या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खाताना कुरकुरीत असे लागतात. तर इथे शेंगदाणे परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक असा चिरून घेतलेला आहे. हा कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे एकसारखा सगळीकडे तो लागतो कांदा. आता कांदा हलकासा आपला गुलाबी रंगाचा झाल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. सर्व साहित्य एकत्र न घालता आपण असं थोड्या थोड्या अंतरावर घालत आहोत, कारण शेंगदाणे आधी आपण परतून घेतले, नंतर कांदा परतून घेतला. आता कढीपत्तासुद्धा तेलामध्ये आपण हलकासा असा भाजून घेणार आहोत. आणि कढीपत्ता एकदा आपला तेलामध्ये भाजून झाल्यानंतर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच असा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये जाडसर असा कुटून घेतलेला आहे. यामध्ये जाडसर असंच आपल्याला आलं लसूण घालायचं आहे. तर इथे बघा मी कुटून घेतलेला आलं लसूण यामध्ये घातलेला आहे. नेहमी मिक्सरमध्ये बारीक करून घे असं बारीक करण्यापेक्षा असं खलबत्त्यामध्ये जाडसर जर आपण कुटून घेतलं ना तर त्याची चव बघा खूप छान लागते. तर आता हे सुद्धा मी तेलामध्ये असं खमंग परतून घेते आणि नंतर आपण यामध्ये पुढचं साहित्य घालणार आहोत. तर इथे आणखी एक नवीन पदार्थ सांगते मी तुम्हाला, सुकं खोबरं. इथे सुकं खोबरं मी असं एक छोटी वाटी भरून म्हणजे दोन चमचे पोहे खाण्याचे असेल हे हे चांगलं खिसणीवर खिसून घेतलं. आता हे सुद्धा डाळ चकोल्यांमध्ये घातलं जात नाही, पण हे सुद्धा आमच्या घरी आवडतं म्हणून मी घालते. तर एकदा हे सुद्धा तुम्ही नक्की वापरून बघा, नाही घातलं तरीही चालेल. तर बघा आता सुकं खोबरंसुद्धा तेलामध्ये परतून झालं. पाऊण चमचा इथे धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर इथे अगदी चुटकीभर एवढी हळद घातली, अर्धा चमचा इथे मी काळा मसालासुद्धा घातला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. आता यातला तुमच्याकडे जो मसाला असेल तो एकही घातला तरीही चालेल.
आणि त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घेतला, तो घातला. आता टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा म्हणजे त्याचा गाळ होणार नाही. आता सर्व घातलेलं साहित्य जे कोरडे मसाले आहेत ते हलकेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण जी डाळ आता गोटून ठेवलेली होती ती डाळ आपल्याला घालायची आहे. आता डाळ जास्त घट्टसर अशी करायची नाही, कारण आपण ज्या चकोल्या यामध्ये टाकतो त्यामुळे सुद्धा डाळीला दाटसरपणा येतो. आता यामध्ये आपल्याला अजून पाण्याची गरज लागणार आहे, तर मी बाजूला गरम पाणी करून घेतलेलं होतं. तर इथे मी जवळपास एक ते सव्वा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे वरून आणि आता सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे हे छान असं. आता यामध्ये अजूनही आपण एक तिसरा साहित्य घालणार आहोत, तर मी ते सांगतेच तुम्हाला पुढे. आता बघा सर्व आपण छान असं मिक्स करून हे घेतलेलं आहे आणि आता डाळीला आपल्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता जोवर आपली ही डाळ छान अशी हिला उकळी येते तोपर्यंत आपण चकोल्या तयार करणार आहोत. ही कणिक बघा आपण एकदा आणखी मिनिटभरासाठी अशी मळून घेतलेली आहे. आता यातला एक गोळा हातावर घेऊन याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता चकोल्यासुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या तयार केल्या जातात. याला छोटे छोटे असे फळंसुद्धा केले जातात तयार, काही ठिकाणी याचे चौकोनी काप केले जातात. आज तुम्हाला एक आणखी एक नवीन पद्धत सांगते. आता पोळपाटावर आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. आपण नेहमीची जी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही ठेवायची आहे, पण फार जास्त अशी जाडसर ठेवू नका, कारण ह्या चकोल्या आपण डाळमध्ये टाकतो तेव्हा त्या हलक्याशा फुलल्या जातात, तर त्यामुळे त्या आणखीनही जाड अशा तयार होतात. तर बघा याला आणखी मी थोडंसं पीठ लावून घेते वरून. आता इथे गव्हाचं पीठ आपल्याला लाटताना वापरायचं आहे आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे आणि खरंच खूप चवीला चविष्ट असा हा पदार्थ लागतो. तर बघा आता ही चपाती आपली लाटून तयार झालेली आहे. बघा या जाडीची आपण ही चपाती तयार केलेली आहे. आता एखादी वाटी असेल किंवा पेला असेल त्याने तुम्ही हा गोल अशा याच्या पुरीसारखी तयार करून घेऊ शकता किंवा चौकोनी तुम्ही चाकून याचे कापसुद्धा करून घेऊ शकता. तसेही तुम्ही टाकले तरीही चालेल, पण मुलांना काहीतरी वेगळं नवीन असं करायचं म्हटलं तर हे असं आपण करतो. तर बघा आता इथे याच्या आपण ह्या पुरी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही एक एक लाटूनही तयार करून घेऊ शकता जर असं करायचं नसेल तर. आणि आता बघा याचा आपण त्रिकोण तयार करणार आहोत. तर मी दाखवतेच तुम्हाला. बघा या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे मुलं नवीन काही दिसलं तर आवडीने तो पदार्थ खातात. तर बघा हा असं तीन असे भागाचे एकत्र करून याचा त्रिकोण आपल्याला तयार करायचा आहे. अगदी झटपट तयार होतो आणि याला चिटकवायला सुद्धा आपल्याला काहीच वापरावं लागत नाही. अगदी तो तसाच दोन म्हणजे चपातीचे पूर्ण ते चार टोकं घेतल्यानंतर तीन टोकं घेतल्यानंतर ते लगेच चिटकले जातात.
तर बघा हे असेच आपण आता सर्व तयार करून घेणार आहोत. आता तिकडे आपली डाळ जी आहे तिलासुद्धा छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि जोपर्यंत डाळीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे चकोल्या त्यामध्ये टाकायच्या नाहीत. आता सर्वच इथे मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण जी डाळ आहे तिला उकळी आल्यानंतरच हे टाकणार आहोत. तर एकदा डाळ बघूयात आपण. बघा आता डाळीलासुद्धा हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही डाळ थोडी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर अगदी झटपट ही डाळसुद्धा आता आपली उकळणार आहे. मग आता चकोल्या टाकून घेणार आहोत बघा. तर अशी खळखळून उकळी आल्यानंतरच यामध्ये टाकायच्या चकोल्या. आणि आता आपण यामध्ये साजूक तूप चमचाभर घालणार आहोत. तर साजूक तूप यामध्ये जरूर वापरा आणि बारीक चिरून घेतलेली परत कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. आता छान पाच मिनटं उकडून घ्यायच्या. पूर्ण चकोल्या वर आल्यानंतर गरमागरम अशा खायला घ्यायच्या. तर मंडळी आजची झटपट तयार होणारी रात्रीच्या जेवणासाठी हलका असा बेत म्हणून डाळ चकोल्या तुम्हाला कशा वाटल्या? तुम्हाला थोड्या जरी ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.